नमस्कार मंडळी, मी Poonam Devkar तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही माझी उद्योग उद्योग मंत्र या यूट्यूब चॅनलला मुलाखत बघितली आणि खूप ताईदादांनी मला फोनसुद्धा केले. तुमच्या सगळ्यांचं मला भरभरून प्रेम भेटलेलं आहे. तर मी थोडक्यात माझी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मी एक गृहिणी असून गृहिणीबरोबर मी आठवड्या बाजारामध्ये माझा व्यवसाय आहे मोडाच्या मटकीचा. प्लस मी सोशल मीडियावरती माझे घरगुती मसाले, गावरान लसूण असा सेल करत असते. तर आमच्या घरामध्ये कशी येडी पोरं आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे आणि माझ्या घरात कोण कोण आहे हे सुद्धा आज दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील व्यवसायासंदर्भात आणि तुम्हाला जर माझ्यासारखा व्यवसाय करायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात प्रथम मी माझ्या चिल्या पिल्यांची तुम्हाला ओळख करून देते. तर ही माझी नौटंकी मुलगी म्हणजेच आमची चिवताई म्हणजे दिव्या. तर ही माझी कन्या. तर ही माझी चिवताई आहे, लय हुशारी आणि लय गुणी बाळ आहे माझं. आणि हे माझा आहे दुसरा वाघ म्हणजेच आमचा डॉन. ए थांब गं तिकडे सरकत आई. तर हा आहे आमचा डॉन म्हणजेच आमचा वाघ्या. वाघ्या म्हणजेच माझा लाडका ओम, पप्पाचा लाडका बाबू, आबाचा लाडका वाघ्या. तर चल एक पप्पी दे वाघ्या. आणि मंडळी आणि सांग ए थस आता मामा मावशीला काय सांगशील, आमच्या चॅनलला काय करा,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नीट बोला.
अरे मम्मी, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला आता आमचे कुंकावाचं धनी म्हणजेच आमचे कारभारी, कारभाऱ्यांची पण तुम्हाला ओळख करून देणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जे कोणी माझे यूट्यूबला नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर हे बघा आपला लसूण पण दिसतोय वल मंडळी, तुम्हाला काही विषय नाही.
घातलंय होय.
आणि तुम्हाला गावरान लसूण पाहिजे नसेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
फुटलंय.
आणि ही आहे आमची आजी म्हणजेच माझी आजी सासू. कशी दिसती हिरोईनीला पण फुकं पाडती का नाही आमची?
कुठं चाललाय तर चालू कुठं होतं?
आहा कशी काय ही आमची आजी बर का. आणि ही आमच्या मावळण सासून चालवला गावरान लसणाच्या पाकळ्या लावायला.
बघ आता इथं भज्या.
का बाई आत्या. आणि ही आहे आमच्या कारभाऱ्यांची आत्या म्हणजेच कोण का म्हणजेच कोण सासऱ्याची बहीण आणि माझी आई.
तुझ्या सासऱ्याची बहीण.
आणि आमचे एकुलते एक सासरे, आ बांधा ह्यांना कासरे.
हम्म, नाही किती आहेत?
तुमचं लग्न करायचे नवरी असेल सांगा.
तर ही आमची ईडी फॅमिली. आणि हे आमचे कारभारी, कारभारी
आहो. आहो. पूनमताईचे आहो.
ही सगळी आमची ईडी फॅमिली टोटल. आणि आमचे मुख्य आमचा वाघ म्हणजेच आमचा डॉन कोण आहे सांगू काही? वाघा अवाघ इकडं आमचा वाघ.
काय झालं?
ही वाघ आहे आमचा. वाघाने असे खतरनाक चपला आणलेत. तर आमच्या सगळ्या युट्यूबच्या फॅमिलीला माझ्या होल फॅमिलीची ओळख झालेली असेल. तर हे आमच्या आबा आपले गमतीने मी म्हणत असते, नाचू नाही बरं का मी आबाची. आबा, मी कोण आहे?
हा. नाचू नाही.
हा, म्हणजे नाताची
मंडळी.
बायको आबा.
हा, बायको.
अहो वाईफ म्हणतात त्याला. काय?
फॅमिली.
काय भारी बघा इंग्लिश बोलतोय. आणि आमची इडी चिवताई. चिवताई काय बोलशील दोन शब्द? चल मामा मावशीला.
सबस्क्राईब करा.
नीट बोला. चला, बऱ्यापैकी.
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि
लाईक.